नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भावना ऋषीपेठ जुना वालचंद कॉलेज समोरील श्री पंचमुखी हनुमान देवस्थान येथे एकशे आठ सुवासिनींची भव्य जलकुंभ मिरवणूक व बालस्वरूप राम लक्ष्मण सीता हनुमानसह मिरवणूक काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने अक्षता अर्पण करण्यासाठी भक्तगण सहभागी झाले होते. साक्षात प्रभू राम लक्ष्मण सीता हनुमान यांना पाहून परिसरातील नागरिक त्यांचे दर्शन घेत होते. त्यामुळे संपूर्ण परिसर हे राममय झाले होते. प्रभू श्रीरामास जलाभिषेक करण्यात आले. दोनशे एक्कावन्न प्रकारच्या महानैवेद्याचे भोग चढवण्यात आले. प्रभू रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री रामोत्सवम निमित्त श्री पंचमुखी हनुमान देवस्थानम येथे विधिवत पूजन करण्यात आले. अलंकार सेवा, होम हवन, सुंदरकांड पठन, विष्णू सहस्त्रनाम पठन, राम भजन, श्री राम दीपोत्सव, कथ्थक नृत्य कलाकार महेश गोली यांचा नृत्यांगना वेशभूषेत संपूर्ण रामायण नृत्य सादर केले. सर्व धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा मुहूर्तावर मंगला अक्षता सोहळ्यात भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. याप्रसंगी सत्यनारायण गुर्रम, सदानंद गुंडेटी, यादगिरी बोम्मा, सुधाकर सिंगम, राजकुमार गुजर, जगदीश करे, श्रीनाथ चिंताकिंदी, श्रीकांत कमटम, प्रदीप कडिंगल, जगदीश नरवार, गणेश गाजुल, प्रथमेश भैरी आदी उपस्थित होते.